हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया अर्जुनला सारखं सारखं विचारत असते की तुझं माझ्यावर प्रेम आहे ना अर्जुन? मला आयुष्यभर तुझ्यासोबत या घरात राहायचं आहे. तुझं खरंच माझ्यावर प्रेम आहे ना रे? मित्रांनो, अर्जुन खूप इरिटेट झालेला असतो. प्रिया सारखी सारखी त्याच्याजवळ जात असते. अर्जुनला प्रियाचा खूपच राग येतो. बाहेरून सायलीही बघत असते. मित्रांनो, आता मात्र सायलीला अर्जुनची अवस्था पाहवत नसते. अर्जुनलाही खूप राग येतो. तेव्हा तो रागाने प्रियाला म्हणतो, माझं तुझ्यावर नाही, माझं माझ्या सायलीवर प्रेम आहे. मित्रांनो, आता सायली हे ऐकून खूपच खुश होते. अर्जुनने प्रेमाची कबुली दिल्यामुळे ती खूप लाजत असते आणि खूपच आनंदात असते. सायली थोडी बाजूला येते. त्यावेळी ती खूपच लाजत असते आणि तिला लग्नानंतरचे काही क्षण आठवतात, जेव्हा अर्जुन आणि तिने एकत्र घालवलेले क्षण तिला आठवतात. आता मात्र सायली स्वतःशीच खूप लाजत असते. ती खूप खुशही असते. हाताने स्वतःचा चेहरा लपवत असते. थोड्या वेळानंतर ती परत पुन्हा एकदा खिडकीतून आतमध्ये बघते. तेव्हा प्रिया रागाने वस्तू इकडे तिकडे फेकत असते. आता हे सायली बाहेरून खिडकीतून बघत असते. अर्जुन प्रियाला अडवत असतो, पण प्रिया अर्जुनचं काहीच ऐकत नसते. तेव्हा अर्जुन प्रियाला म्हणतो, तन्वी, तुझं डोकं फिरलंय का? काय करतेस? तेव्हा प्रिया रागाने म्हणते, हात सोड अर्जुन, तू मला आधीपासूनच माहीत होतं काय करतोयस ते. माझ्यासोबत फक्त प्रेमाचं नाटक करतोयस. अर्जुन, तू माझ्या भावनांशी खेळतोयस आणि तुझं हे नाटक उघडं पाडण्यासाठी मी हा प्लॅन केला होता. आता तुला कळलंच असेल आपलं काय स्पेशल बोलणं होणार होतं आणि ह्या स्पेशल दिवशी. मित्रांनो, सायली बाहेरून ऐकत असते. आता अर्जुनलाही धक्का बसतो की हिला आपलं प्रेमाचं नाटक समजलं आहे ते. इकडे बाहेर सायलीला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. अर्जुन म्हणतो, तन्वी, माझं ऐकून घे तू एकदा. प्रिया त्याचं काहीच ऐकत नाही. उलट अर्जुनलाच ती म्हणते, तू कोण समजतोस रे स्वतःला? तुझ्यासारखे 5 अर्जुन जरी आले ना तरी मी त्यांना पुरून उरेन. मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला होता आधी. साखरपुड्याच्या दिवशी तू तिच्याशी लग्न करून आलास, तरीही मी तुला माफ केलं अर्जुन. पण तू दुसऱ्यांदाही तीच चूक केलीस का? कशासाठी अर्जुन असं वागलास का तू? तेव्हा अर्जुन म्हणतो, कारण मला खात्री होती मधुभाऊंच्या केसमध्ये तू खोटं बोलतेस. विलासचा खून मधुभाऊंनी नाही, साक्षीने केलाय आणि ते तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलंयस, तरी तू साक्षीला वाचवतेस. फक्त तुझ्यामुळे मधुभाऊ अजूनही जेलमध्ये आहेत प्रिया.
तेव्हा प्रियाच्या लक्षात येतं आणि प्रिया म्हणते, म्हणजे अर्जुन तू हे सगळं त्या कोर्ट केससाठी केलंस? मी कोर्टात 100 वेळा ओरडून सांगितलंय की तो खून मधुभाऊंनी केलाय. मी माझ्या डोळ्यांनी बघितले. तरीही तू मूर्खासारखे प्रयत्न का करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू कितीही ओरडून सांगितलंस ना तरीही सत्य बदलणार नाही. तू खोटंच बोलतेस. हे प्रेमाचं नाटक ना मला तुझ्याकडून खरं काढून घ्यायसाठी मी केलं होतं. बस आता काही दिवस तू जे जे लपवलंयस ना ते सगळं बाहेर काढणार मी. तेव्हा प्रिया लगेच घाबरते आणि म्हणते, तू काहीही काय बोलतोयस? मी काहीच लपवलेलं नाही. हे बाबांना समजलं ना अर्जुन? हो, मी त्यांना कळवतेच, त्यांना फोनच करते. ते तुला वकिली भाषेत समजावतील आणि तुला तुझी चूक दाखवून देतील. मित्रांनो, आता इकडे सायली मनातल्या मनात म्हणते, हे सगळं रविराज काकांपर्यंत पोचलं तर त्याला वेगळाच रंग मिळेल. आता त्यांच्यासमोर कुठलाही तमाशा नको आहे. मग सायली घरामध्ये जाण्यासाठी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते आणि ती दरवाजा उघडून पटकन आत जाते. सायलीला आलेलं बघून प्रिया पटकन फोन घेते आणि रविराज सरांना फोन करत असते. तेव्हा सायली पुढं जाते आणि प्रियाच्या हातातील फोन हिसकावून घेते. तेव्हा ती म्हणते, काही गरज नाही प्रिया कुणाला फोन करायची. तेव्हा प्रिया म्हणते, आलीस? तू कशी काय आलीस? खिडकीत उभी राहून कंटाळा नाही आला तुला? मला कधीच कळालं होतं अर्जुन. सायली खिडकीतून बघते आपल्याला. हे म्हणजे असं झालं, अर्जुनने मला कठपुतलीसारखं नाचवायचं आणि सायलीने बाहेरून मजा घ्यायची. हाच प्लॅन होता ना तुमचा? पण मी तुमचा प्लॅन फ्लॉप केलाय. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांब प्रिया, यात सायलीचा काहीही संबंध नाही. तेव्हा प्रिया म्हणते, लगेच घेतली नवऱ्याने बायकोची बाजू. कारण तुमची भांडणंसुद्धा ना नाटकातला एक भागच होता. तेव्हा सायलीला काय माझ्या भावनांशी खेळायला आधीपासूनच आवडतं, म्हणून तर तिने माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी लग्न केलं. पण तुम्ही दोघांनी माझ्याशी जे काही वागलायत ना याचे परिणाम तर तुम्हाला भोगावेच लागणार आहेत. तेव्हा अर्जुन प्रियाला रागाने म्हणतो, तू काही धमकी देतेस का आम्हाला? तेव्हा प्रिया म्हणते, हो धमकीच समज आणि ती पूर्ण करूनसुद्धा दाखवीन. तुम्ही नागिनीच्या शेपटीवर पाय दिलाय. आता तिचं विष तुमच्या आयुष्यात कसं पसरतंय ना ते बघाच. आता सायली आणि अर्जुनही प्रियाकडे खूप रागाने बघत असतात. प्रिया सायलीच्या हातातील फोन घेते आणि आत रूममध्ये निघून जाते. आता सायली अर्जुनकडेच बघत असते आणि अर्जुन मात्र प्रियाने इकडे तिकडे फेकलेल्या वस्तू जागेवर ठेवत असतो. सायलीला मात्र अर्जुनने प्रियासमोर सायलीवरचं प्रेम व्यक्त केलेलंच आठवत असतं आणि अर्जुन म्हणतो, जे ठरवलं होतं ना सायली ते काहीच झालं नाही. तुम्ही म्हणाला होता तसंच झालं. मी तुमचं ऐकायला हवं होतं. मित्रांनो, अर्जुन सायलीकडे बघतो तेव्हा सायली पटकन डोळे मिटून घेते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं सायली, कसला विचार करताय?
हे बघा, तन्वी जे काही बोलली ना ते मनाला लावून घेऊ नका. मी तुमच्यासाठी पाणी आणू का? तेव्हा सायली म्हणते, थांबा, मला जरा एका प्रश्नाचं उत्तर द्या. तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, यांना एवढं काय विचारायचं आहे? मी जेव्हा तन्वीला म्हणालो माझं यांच्यावर प्रेम आहे, तेव्हा या बाहेरच होत्या ना, म्हणजे आता यांना हे समजलं असेल, मग ह्या घर सोडून जातील का? सायली म्हणते, सर, मी जे काही विचारते त्याचं खरं खरं उत्तर द्या. मित्रांनो, सायली अर्जुनला विचारणारच असते, इतक्यात पूर्णाजी, कल्पना, रविराज आणि प्रतिमा नाटक बघून घरी परत येतात आणि डेकोरेशन बघून तर त्यांचा गैरसमजच होतो. त्यांना असं वाटतं की अर्जुन आणि सायलीला एकत्र वेळ घालवायचा होता म्हणून त्यांनी हा प्लॅन केला. हे बघून पूर्णाजी म्हणतात, अर्जुन, म्हणजे तू आम्हाला असं फसवलंस का? तेव्हा सगळेच हसतात आणि रविराज म्हणतात, पूर्णाई जाऊ द्या ना, त्यांचं वयच आहे ना हे. त्यानिमित्ताने आपल्याला छान नाटक तर बघायला मिळालं. इतक्यात प्रियाही रूममधून बाहेर येते आणि म्हणते, तुम्ही आलात सगळे? मलाही नाटकाला येता आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. तेव्हा रविराज म्हणतात, तन्वी, तू कधी आलीस कॉलेजमधून? तेव्हा प्रिया म्हणते, बराच वेळ झाला मला येऊन, खूप असाइनमेंट होत्या ना, त्या कंप्लीट करत बसले होते. तेव्हा रविराज म्हणतात, आणि वर्कशॉप होतं ना तुझं? तेव्हा प्रिया म्हणते, खूपच मस्त झालं वर्कशॉप. आज त्या डिझायनरने असे काही धडे शिकवलेत ना, आयुष्यभर माझ्या लक्षात राहतील. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, म्हणजे आज सगळ्यांचा दिवस सत्करणी लागला म्हणायचा. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो पूर्णाजी, म्हणून तर बघ ना प्रतिमा आत्याच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे, ती किती खुश आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो हो, चला आता सगळ्यांनी फ्रेश व्हा, मग आपण निवांत गप्पा मारूयात. मग सगळे फ्रेश होण्यासाठी जातात. प्रियाही रागाने अर्जुनकडे बघत आतमध्ये निघून जाते. नंतर अर्जुन सायलीकडे बघतो आणि तो रूममध्ये जातो. नंतर सायली एकटीच लाजत असते. अर्जुन रूममध्ये गेल्यानंतर हाच विचार करत असतो की मी तन्वी पुढे सायलीवर माझं प्रेम आहे हे सांगितलं म्हणून सायली घर सोडून तर जाणार नाहीत ना. त्यासाठी त्याने चैतन्यालाही बोलवून घेतलेलं असतं. चैतन्य आल्यानंतर अर्जुन जे काही झालं ते चैतन्याला सांगतो. अर्जुनला घाबरलेलं बघून चैतन्य त्याची गंमत करत असतो. आणि इकडे सायली किचनमध्ये असते, पण तिचं काही कामात लक्ष नसतं. तेव्हा ती अर्जुनच्याच विचारामध्ये असते. ती काय करते हे तिलाच कळत नाही आणि हे बघून विमल हसत असते. इकडे अर्जुनला घाबरलेलं बघून चैतन्य म्हणतो, अरे सायली वहिनीला राग आला तर काहीही करू शकते ती. ती घरही सोडून जाऊ शकते किंवा सायली वहिनी तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल घरच्यांना सांगू शकते. मित्रांनो, आता मात्र अर्जुन खूपच घाबरलेला असतो. त्याला भीती वाटत असते की सायली त्याला सोडून जाईल. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये प्रिया खूपच चिडलेली असते. तिला अर्जुन आणि सायलीचा खूप राग आलेला असतो. आणि इकडे रूममध्ये सायली आल्यानंतर अर्जुन सायलीला काय म्हणतोय ते आता उद्याच्या भागामध्ये बघूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.